वाशिमच्या पवारवाडी येथील द्राक्ष बागांना सनबर्निंगचा फटका. वाशीम जिल्ह्यात मोजकीच लागवड असलेल्या द्राक्ष बागा यंदा चांगल्या बहरल्या असताना अचानक तापमान वाढल्यामुळे शेतकऱ्यांच्या आशेवर पाणी फिरले आहे. जिल्ह्यात दुपारी तापमान चौतीस अंश सेल्सिअसच्या पुढे जात असून त्यामुळे द्राक्ष फळांचं मोठ्या प्रमाणात सनबर्निंग होत आहे. याचा थेट फटका उत्पादनाला बसणार असून किमान वीस टक्के फळं खराब होण्याची भीती शेतकरी व्यक्त करत आहेत.
मी राहणार पवारवाडी. माझं नाव संजय माधवराव पवार. दोन हजार एकवीसमध्ये मी द्राक्षाचा बाग लावला होता आणि दोन हजार तेवीसमध्ये थोडाफार आला होता. तर दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये चांगला आला साहेब बाग, पण काय वातावरणामुळे बदल झाला, ऊन जास्त तपा लागलं, त्याच्यामुळं सनबर्निंग जास्त व्हायला लागलं. पावणे तीन एकराचं शे क्षेत्र आहे, पण या उन्हामुळं नु नुकसान जास्त व्हायला लागलं.
हे रोखण्यासाठी तुम्ही काही प्रयत्न वगैरे करताय का किंवा काही शक्य आहे का प्रयत्न करणं?
हो ना, हो ना, हो ना. हे हे रोखायचा खूप प्रयत्न करायला लागलो आम्ही, पण ते आवरल्या म्हणजे हां, शक्य नाही झालं ते.
शक्य नाही झालं.
याच्यामध्ये पहा साहेब, आता वीस टक्के सन सनबर्निंगमुळं माल माल वाया चालला पहा.
रिसोड तालुक्यातील पवारवाडी येथील शेतकरी संजय पवार यांनी मोठ्या मेहनतीने द्राक्ष बाग फुलवली, मात्र उष्णता वाढीमुळे फळं खराब होत आहेत. यामुळे उत्पादनात मोठी घट होणार असून आर्थिक फटका बसणार आहे. या परिस्थितीत नुकसान टाळण्यासाठी कृषी विभागाने त्वरित उपाययोजना करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
हॅलो, बरं बरं.